सध्या विधानसभा निवडणुकीचा प्रचार जोमात चालू आहे आणि प्रत्येकच पक्षाने आपापला प्रचार यंत्रणा ही जोमात सुरू केली आहे. त्यातच आता वसमत विधानसभेमध्ये महिला बचत गटाच्या महिलांनी सुद्धा आमदार नवघरे यांना वाढता पाठिंबा देत आज आमदार नवघरे यांच्या उपस्थितीमध्ये महिला मेळावा संपन्न झालेला आहे. आपल्यासोबत काही महिला आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नक्की या महिला मेळाव्यामध्ये नेमकं काय ठरलेलं आहे आणि आमदार नवघरे यांनी काय त्यांना आश्वासन दिलेलं आहे, ताई मला सांगा, आपण आज महिला मेळाव्यामध्ये सामील झाला होतात, काय महिला मेळाव्यामध्ये ठरलं तुमचं आणि काय आश्वासन दिलेलं आहे तुम्हाला?
आता आमचं समजा वसमत शहरामध्ये माझ्याकडे एकशे ऐंशी गट आहेत आणि माझ्या महिला जे आहेत छोटे छोटे उद्योग करणारे आहेत. आमचा एक ध्येय आहे की आमच्या महिला बचत गटासाठी समजा फॅक्टरी असेल किंवा शिवण क्लास आमचे युनिट असतील तर आमची मागणी आहे की भैयांनी आमच्या महिला बचत गटाच्या मागण्या पूर्ण करावा आणि महिलांना रोजंदारी उपलब्ध करून द्यावी. आणि त्याच्यानंतर जे आमच्या महिला आहेत की समजा कोणी मोंढ्यामध्ये जाते, कोणी शेतामध्ये जाते, मोंढ्यामध्ये जाणाऱ्या महिला खूप बिमार पडतात आणि काही महिला अशा आहेत की त्यांना बाहेर म्हणजे शेतामध्ये किंवा बाहेर जाण्याचं त्यांच्या घरचे लोक जाऊ देत नाहीत, पण त्यांना कामाची आवश्यकता आहे आणि त्यांच्या लेकरांच्या शिक्षणाच्या याच्यासाठी त्यांना कामाची आवश्यकता आहे. माझं एकच मत आहे की आमच्या महिला बचत गटाच्या म्हणजे गटाच्याच म्हणून नाही तर सर्व महिलांसाठी भैयांनी काहीतरी एखादी उद्योग योजना आमच्या वसमत या ठिकाणी आणावी अशी विन विनंती आहे. आणि भैयांनी पण आमच्या महिला बचत गटांच्या याच्यासाठी म्हणजे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की जे बँकेचे लोन असतील, सी एम जी पीचे असतील लोन, ते बँकेचे लोक टाळाटाळ करतात, शक्यतोवर आमच्या बचत गटातल्या महिलांना देत नाहीत लोन, तर त्या त्याचे पण काही प्रस्ताव आम्ही मांडलेले आहेत. आणि समजा आमच्या महिला ज्या आहेत उद्योग करणाऱ्या, या महिलांनी समजा जे घरगुती उद्योग करतात ह्या महिलांना मार्केटमध्ये कसा रोजगार उद्योग करता आला पाहिजे अशी आम्ही एक आशा.
एकंदरीत महिला मेळाव्यामध्ये किती महिला उपस्थित होत्या?
महिला मेळाव्यामध्ये नाही नाही म्हणलं तर चार पाचशेच्या जवळपास आमच्या महिला आहेत.
की आमचं आश्वासन असं आहे की भैयांनी आम्हाला इथं रोजगार हमी म्हणून असं काहीतरी उद्योग टाकून द्यावे.
मतदान कोणाला असेल तुमचं? तुमचं
भैयांनाच असणार.
महिला असेल. ताई तुम्ही
राजू भैया भैयांनाच.
राजूभाई निवडून आल्यावर काय असं वाटतंय महिलांसाठी उद्योग?
तेच बा महिलांना सगळ्या काम भेटावं.
अच्छा
आमच्या बचत गटाच्या महिला भरपूर आहेत, त्यांना सगळ्यांना काम भेटावं, त्यांचं मार्गदर्शन लाभावं, बस एवढंच.
अच्छा, तुम्ही कुठून आलात? समोर या.
कुठून आला तुम्ही?
आम्ही railway station Vasmat, Rahulnagar railway station Vasmat.
Rahul Nagar railway station वसमतवरून आलात. काय अं, सध्या जे उमेदवार कोण योग्य वाटतं तुम्हाला?
उमेदवार राजूभैया नवघरेचे.
राजूभाई जर निवडून आले तर तुम्हाला महिलांसाठी काय त्यांनी करावं असं वाटतं तुम्हाला?
त्यांनी आमच्या महिलासाठी काहीतरी काम धंदे काहीतरी करण्यासाठी त्यांनी करा म्हणजे.
हम्म. काही मेळाव्यामध्ये सामील झाला होता, काय काय ठरलं मेळाव्यामध्ये सामील झाला, काय सांगितलं?
आम्ही एकच मागणी करायला आलतो भैयांसाठी की महिलांना तुम्ही एक रोजगार देऊन सक्षम करा, त्याच्यासाठी चालतो आम्ही. आणि मला तशी गॅरंटी आहे की राजू भैया हे करतील, कारण त्यांनी पहिले तसं आम्हालाही केलेलं आहे की बाबा तुम्ही मतदानासाठीच म्हणून नाही, त्यांनी पहिलेपासून जनतेसाठी काम करतात.
अच्छा अच्छा, आणि म्हणून राजूभाई नवघरे.
हा, याचा अनुभव आहे. राजूभाई नवघरे.
ताई, तुम्ही मेळाव्यामध्ये सामील झाला होता, काय वाटतंय तुम्हाला, काय भावना आहे तुमच्या समोर कॅमेरा?
ज्या काही आता ग्रामीण भागातल्या महिला घरगुतीच कामात होत्या त्या आता ह्या सक्षमीकरणातून किंवा महिला बचत गटाच्या ह्या ग्रुपमधून जेणेकरून ज्यांच्या काही त्या दबलेल्या इच्छा आहेत त्या आपल्या मागण्या नाही का घरपुरत्याच न ठेवता की सांप्रदायिकमध्ये सर्वच महिलांनी एकत्रित येऊन एकजूट होऊन एक उद्योग उत्पन्न करा की जेणेकरून आपण नाही का शहरीकरणातून आपण ज्या मागण्या करतो त्या सुविधा आपल्या वसमतमधूनच आपल्या महिलांनी सुद्धा एक आपला ग्रुप वेगळा तयार करून किंवा ह्या ज्याही सामाजिक घटनामध्ये आहे की नाही, जसं व्यक्ती एक आपला कुटुंब प्रमुख म्हणून असतो तशी महिला पण एक कुटुंब प्रमुख म्हणून ती ओळखली जावी, यासाठीच आज जो काही इथं कार्यक्रम आम्ही सरांसमोर मांडला आहे. यापुढे त्यांनी भविष्यात आम्हाला एवढी साथ द्यावी की त्यांनी आम्ही सुद्धा की नाही सक्षम व्हावं, त्यामधून आमच्यातून विद्यार्थी सुद्धा आहोत की जेणेकरून आता पारंपरिकनुसार ज्यानुसार ज्या घडामोडीनं महिला घरात बसलेल्या आहेत त्यांनी सुद्धा बाहेर निघून छोटे मोठे लघु उद्योग जसं शिवण, घरकाम, पापड किंवा जे काही त्यांच्या इच्छा आहेत त्या पूर्ण इथून व्यक्त करावं आणि एकजूट होऊन एकत्र काम करावं, एवढीच इच्छा आहे.
दुसरं कोण बोलणार आहे? काय तुम्ही
जिल्हा परिषद शाळा ज्या काही आपल्या आहे गव्हर्नमेंटच्या शाळा बंद पडलेल्या आहेत त्या सुद्धा नाही का राजूभाई यांनी त्यामधून नाही का एक मुलांना ज्या काही स्पर्धा परीक्षा दिलेल्या आहेत की त्या प्रायव्हेट शाळेतून आम्हाला जे खर्च होत नाही तो जिल्हा परिषद शाळा ओपन करावी आणि त्यामधून माध्यमातून लेकरांना शिक्षण मिळावं, उच्च शिक्षण, माध्यमिक शिक्षण, प्राथमिक शिक्षण जे काही असते की शासकीयमधून मिळावं, एवढीच त्यांच्याकडे आमची मागणी आहे.
ताई तुम्ही समोर या. महिला सक्षमीकरणा महिला सक्षमीकरणाबद्दल भैयासाहेबांकडे तुमच्या काय अपेक्षा, जर निवडून आली तर तुमच्या काय अपेक्षा असेल महिला सक्षमीकरणाबद्दल?
आमच्या अपेक्षा भैया मुलांना शिक्षणासाठी याच्यासाठी दुसरं काय नाही, तेच मुलांना शिक्षण फ्रीमध्ये मिळावं हे बाकी हो हेच.
हेच तुमच्या.
आणि महिलांना गटा गटासाठी महिलांना जे काही उद्योग असा महिलांना रोजगार मिळावा हे याच्यासाठीच अपेक्षा आहे, दुसऱ्या काही नाही.
एकंदरीत अ, आमदार राजू नवघरे यांच्या अ, यांच्या प्रचारार्थ यांना महिलांचा सुद्धा वाढता पाठिंबा पाहता वीस तारखेला मतदान आहे आणि एकंदरीत या महिलांनी सुद्धा, महिला बचत गटाच्या महिलांनी सुद्धा आमदार राजू नवघरे यांना अ, वाढता पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांनी अ, व- त्यांनी महिलांच्या सक्षमीकरणाबद्दल सुद्धा भविष्यामध्ये प्रश्न विधानसभेमध्ये उपस्थित करायला पाहिजे असंही काही महिलांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. एकंदरीत वीस तारखेला अ, कोणाचं पारडं जड भरणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. पाहत रहा Lokparivartan news live. हिंगोलीवरून मी भगवान जाधव.